Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव वनोजा स्मशानभूमीला रस्ता कधी मिळणार;चक्क नाला ओलांडून गेली अंत्ययात्रा. राळेगाव तालुक्यातील वनोजा येथील स्मशानभूमीला रस्ता नसल्यामुळे अंत्यसंस्कारासाठी जाताना मृतदेह आणि कुटुंबियांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. प्रेत हे नाला ओलांडून चिखलातून तुडवत जावे लागत आहे. गेल्या 3 वर्षाआधी नवीन स्मशानभूमीचे काम पूर्ण झाले आहे, तरी अजूनपर्यंत स्मशानभूमीला रस्ता नाही. वनोजा आणि उंदरी रस्त्याला लागून नवीन स्मशानभूमी असून उंदरी रस्ता हा रहदारीचा मार्ग आहे. तसेच शेतकऱ्यांना पांदण रस्ता असून शेतकऱ्यांना सुद्धा चिखलाचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तरी स्मशानभूमीला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थ अनेक दिवसांपासून मागणी करत आहेत. रस्ता नसल्यामुळे स्मशानभूमीपर्यंत पोहोचणे नागरिकांसाठी खूपच गैरसोयीचे आणि वेदनादायी ठरते. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.